thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची मोठी कारवाई. भांगेच्या गोळी विक्री करणाऱ्या आरोपीस अटक. 11 किलो 314 ग्रॅम वजनाच्या भांगेच्या गोळ्या व रोख रक्कम असा एकूण 2,27,280 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व त्यांचा स्टाफ यांचे एक पथक सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असतानाच पथकामधील पोलीस शिपाई सोमनाथ पतंगे यांना त्यांच्या बातमीदारांकडून बातमी मिळाली की सांगलीवाडी येथे दीपक केवट या नावाची एक व्यक्ती त्याच्या स्वतःच्या सांगलीवाडी येथे असणाऱ्या स्क्रॅपच्या दुकानाजवळ धुलवडी सणानिमित्त भांगेच्या गोळ्या विक्री करीत आहे. अशी बातमी मिळताच कसलाही विलंब न करता सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व त्यांच्या पथकाने तात्काळ सांगलीवाडी येथील स्क्रॅपच्या दुकानाजवळ जाऊन पाहिले असता एक व्यक्ती स्क्रॅपच्या दुकानाजवळ संशयितरित्या त्यांना दिसला. त्या व्यक्तीच्या हालचालीवरून त्यांचा संशय आल्याने त्या सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पथकाने संशयित व्यक्तीला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव दीपक राधेश्याम केवट, वयवर्ष 26, राहणार पतंगराव कदम कॉलेज पाठीमागे, सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे सांगितले. तर मूळ राहणार कुनुकाडेला, जिल्हा फतेपूर सिक्री, राज्य उत्तर प्रदेश असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याच्या स्क्रॅपच्या दुकानाची झाडाझडती घेतली असता त्याच्याकडे रोख रक्कम व स्क्रॅपच्या दुकानामध्ये एक बॅरलमध्ये भांगेच्या गोळ्या मिळून आल्या. बॅरलमध्ये सापडलेल्या भांगेच्या गोळ्याबद्दल त्याच्याकडे विचारले असता त्याने सदरचा माल हा त्याचे मूळ गाव कुनुकाडेला, जिल्हा फतेपूर सिक्री, राज्य उत्तर प्रदेश येथून विक्री करण्याकरता आणल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी लागलीच त्याच्या ताब्यात असणारा 2,26,780 रुपये किमतीचा ओलसर हिरवट काळपट रंगाच्या भांगेच्या उग्रवासाचा व इतर पदार्थाचे मिश्रण असलेला 11 किलो 314 ग्रॅम वजनाच्या गोळ्या व 500 रुपये रोख रक्कम असा एकूण 2,27,280 रुपये किमतीचा मुद्देमाल पुढील तपासकामी पंचासमक्ष जप्त केला व सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून सदर आरोपीवरती दारूबंदी अधिनियम कलम 14, 65 अ, 65 ब, 65 ई व 65 जी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Nitin Sawant, police head constable Isan Mulla, Amol Aidale, Sanket Magdum, Atul Mane, Amsiddha Khot, Babasaheb Mane, police Naik Anant Kudhalkar, police शिपाई सोमनाथ पतंगे, रोहन घस्ते यांनी केली असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत.